नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत तीन हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी किमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीद काळा किमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत पाच हजार रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार आठशे रुपये पुढील पीक आहे लाल पी तूर कमीत कमी दर आहेत सहा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण राईत सात हजार एकशे पन्नास रुपये पुढील पीक आहे भुईमूग शेंगा कमीत कमी धरत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत तीन हजार दोनशे ऐंशी रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्रेवत्याजूचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असंच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद